तुम्हाला माहित आहे काय, जर्मनीतल्या स्टुटगार्ट इथं भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत बावीस ऑगस्ट एकोणीसशे सात रोजी पहिल्यांदा भारताचा राष्ट्रध्वज भिकाजी रुस्तम कामा यांनी फडकवला आणि परकीय भूमीवर राष्ट्रध्वज फडकवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय व्यक्ती ठरलेल्या आहेत. तर माझा प्रश्न असा आहे, सद्यस्थितीत जो भारताचा राष्ट्रध्वज आहे तर तो कोणी डिझाईन केला आहे? या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.